नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपण मस्त एक हॉटेलसारखा बेत बनवणार आहोत घरी आणि काय बनवणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. पण रेसिपी सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मशरूम घेतलेला आहे. भाजी बनवायची आपल्याला मस्त हॉटेलसारखी बनवायची आहे आणि कशा पद्धतीने बनवणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. तर आता इथे एक पाव मशरूम आहे. आता हे व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. आता मशरूम मी कापून घेणार आहे, असे एवढाले काप करून घेणार आहे त्याचे. खूप छान असते मशरूमची भाजी खायसाठी. त्याच्या आधी मी तुम्हाला मशरूमची रेसिपी दाखवलेली आहे, ती मसाल्यामध्ये बनवलेली आहे आपण खोबरं कांदा वगैरे टाकून. आजची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीची बनवायची आहे, ती पण भाजी छान लागते खायला, खोबरे कांद्याची, आणि ही पण खूप छान लागते. सर्व मी कापून घेतलेले आहे. आता मशरूम बाजूला ठेवून देणार आहे आणि आता भिजवायची मला कणिक. त्यासाठी मी इथे दोन तीन वाट्या कणिक घेतलेली आहे. या कणकीच्या आपल्याला कडक पोळ्या बनवायच्या आहेत एकदम, म्हणजे या भाजीसोबत छान लागतात खायसाठी. आणि कशा पद्धतीने बनवायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, आता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे तीळ. इथे मी दोन तीन पोह्याचे चम्मचभर तीळ घेतलेले आहे, हे टाकून देते आता. खूप छान लागतात त्या कडक पोळ्यामध्ये हे तीळ. अर्धा चम्मच मीठ टाकून घेणार आहे मी आणि एक पळी तेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तेल तीळ मीठ मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी कणकीमध्ये आणि आता पाणी टाकून भिजवून घेते. आपण पोळ्याला भिजवतो त्याच्यापेक्षा थोडी घट्ट भिजवायची आहे, कारण आपल्याला याच्या पोळ्या पातळ लाटायच्या आहेत आणि जरा घट्ट कणिक असली तर पोळ्या लाटायला सोपं जाते. मग आता कणिक मी मस्त भिजवून घेतलेली आहे, अशी एवढी घट्ट भिजवून घ्यायची आहे. आता ही मुरते, दहा पंधरा मिनिटं मुरू देऊ, तोपर्यंत आपला मसालाही भाजून घेणं होते. आता मशरूमच्या भाजीसाठी काय काय मसाला लागते हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत नऊ दहा, थोडीशी खसखस आहे आणि बदाम आहेत पाच सहा बदाम घेतलेले आहेत. त्याच्यासोबतच दोन आल्याचे तुकडे आहेत, तीन हिरव्या मिरच्या आहेत, एक कांदा आणि एक टमाटर. आता हे मी कांदा टमाटर आलं आणि मिरची हे चिरून घेणार आहे. थोडे जाडेच काप ठेवायचे आहेत कारण आपल्याला याला मिक्सरमधून फिरवायचं आहे. आता सर्व चिरून घेतलेलं आहे मी. इकडे गॅसवर कढई पण ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आधी आपल्याला कांदा टमाटर मस्त भाजून घ्यायचा आहे. आता सर्वात आधी मी कांदा टाकून देते, त्याच्यासोबतच हिरवी मिरची. आता हे थोडं भाजून घेऊ आधी तेलामध्ये. कांद्याचा कलर बदलू द्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला टमाटर ते टाकायचं आहे. अशी भाजलेली आहे, आता त्याच्यात मी टमाटर टाकून दिलेला आहे. आता कांदा आणि टमाटर मस्त भाजलं. आता त्याच्यामध्ये लसण आणि आलं टाकून देते आणि त्याच्यासोबतच बदाम आणि खसखस हे टाकून देते. आता हे थोडंच भाजायचं आपल्याला, जास्त नाही भाजायचं. अर्धा मिनिट भाजून घेतलं मी. आता गॅस बंद करून घेते.
आता याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला मिक्सरमधून. मस्त बारीक पेस्ट बनवायची आहे. वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं. थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून देणार आहे थोडीशी कोथिंबीर. मसाला मी मस्त मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. अशी मस्त पेस्ट करून घ्यायची आहे एकदम चोपडी. थोडंसं पाणी टाकलं मी पोह्याच्या चम्मचने, दोन तीन चम्मच. आता भाजी फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे भाजीसाठी. आपल्याला भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं आहे. पोळ्या मी तेल टाकून घेणार आहे कढईमध्ये आधी आणि तेल छान तापू देऊ. आता तेल छान तापलेलं आहे, पण आता आपल्याला भाजी फोडणी द्यायच्या आधी मी इथे मशरूम फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. आता हे टाकून देणार आहे तेलामध्ये सर्व आणि दोन तीन मिनिटं फ्राय करून घ्यायचे. आता एक दोन मिनिटं फ्राय करून घेतलेले आहेत आणि छान फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घेते आणि आता राहिलेले टाकून देते. आता सर्व मशरूम मी फ्राय करून घेतलेले आहेत आणि याच तेलामध्ये आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे. आता तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकून देणार आहे जिरं आणि हा मिक्सरला वाटून घेतलेला मसाला. हा आता दोन तीन मिनिटं भाजून घेणार आहे तेलामध्ये. छान मसाला मस्त भाजलेला आहे, छान त्याला तेलही सुटलेलं आहे. आता चम्मच तिखट टाकणार आहे मी, कारण ही भाजी थोडी तिखटच चांगली लागते. त्याच्यासोबतच थोडीशी हळद, एक चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर. आता हे व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता तिखट मसाले छान भाजलेले आहे. त्याच्यासोबत मी आता टाकणार आहे थोडासा गरम मसाला, अर्धा चम्मच आहे पोह्याच्या चम्मचनी, कारण इथे आपल्याला गरम मसाला थोडा कमीच वापरायचा आहे. आता मसाल्यामध्ये मी इथे फ्राय करून घेतलेले मशरूम टाकून देणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मध्ये गरम पाणी टाकून देते मी, आधी थोडंसंच टाकायचं आहे आणि छान त्याला उकळी येऊ देऊ एक. आता चवीनुसार मीठ टाकून घेते. राहिलेलं गरम पाणी पण टाकायचं आहे याच्यामध्ये. बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आपण खसखस आणि बदामचा वापर केलेला आहे ना, त्याच्यामुळे छान तेल सुटलेलं आहे. आता मी इथे मिक्सरचं भांडं विसरून थोडंसं गरम पाणी टाकते अजून त्याच्यामध्ये. आता दोन तीन मिनिटं उकळी काढून घ्यायची, म्हणजे तयार होऊन जाते भाजी. आणि आपल्याला याला तडका पण द्यायचा आहे अजून. आता भाजीमध्ये टाकायसाठी मी कोथिंबीर चिरून घेते आणि भाजीला तडका द्यायसाठी इथे दोन मिरच्या कापून घेणार आहे अशा उभ्या. तुपाचा तडका द्यायचा आहे आपल्याला आज. भाजीला तडका द्यायसाठी इथे मी एक कढई ठेवून घेतली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये एक चम्मच तूप टाकून घेते. तूप तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये टाकून देते ह्या दोन मिरच्या चिरून घेतलेल्या, फ्राय झालेल्या आहेत त्या तुपामध्ये. आता हा लगेच तडका आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे.
आणि त्याच्यासोबतच टाकायची आहे कोथिंबीर. मस्त तयार आहे भाजी. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला, छान तर्री आलेली आहे आणि चव पण खूप छान झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा ही भाजी. भाजी तर झालेली आहे, पण आता याच्यासोबत बनवायच्या आहेत आपल्याला मस्त कडक कडक पोळ्या. आता मी भाजी उतरून घेणार आहे आणि लगेच पोळ्या बनवणार आहे. आता पोळ्या बनवायच्या आहेत आणि कणिकही मस्त मुरलेली आहे. एवढाच उंडा घ्यायचा आहे आपल्याला पोळी बनवायसाठी, कारण आपल्याला पातळ पोळी बनवायची आहे की नाही, त्याच्यामुळे. आता याला मी कणिक लावून घेणार आहे. याला तेल वगैरे काही नाही लावायचं, आपल्याला अशीच लाटायची आहे. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची आहे. पोळी मस्त पातळ लाटून घेतलेली आहे आणि आता याच्यावर मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर अशा पद्धतीनं. आणि ही आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं याच्यावर, म्हणजे कणकीला आणि पोळीला छान चिपकते. तवाही तापलेला आहे, आता मी पोळी टाकून देणार आहे त्याच्यावर. मस्त भाजून घ्यायची आपल्याला आता कडक कडक अशी पोळी. आता एका साईडनं भाजलेली आहे, तर दुसऱ्या साईडनं भाजून घ्यायची. ही भाजत आहे तोपर्यंत मी आता दुसरी पोळी लाटणार आहे. गॅस थोडा कमी ठेवायचा आहे, कारण आपल्याला कडक पोळी बनवायची आहे की नाही. आणि ही जशी लाटली तशाच पद्धतीनं आता दुसरी पण पोळी लाटणार आहे. हे बघा, तशाच पद्धतीनं आता ही दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे आणि मस्त भाजलेली आहे कडक कडक अशी. आता याला थोडंसं तूप लावून घेते मी. बघा मस्त तयार झालेली आहे पोळी. आता ही काढून घेणार आहे आणि दुसऱ्या अशाच भाजून घेणार आहे. आता अशाच पद्धतीनं मी सर्व पोळ्या बनवून घेणार आहे. आता याही पोळीला मस्त तूप लावून घेणार आहे. मस्त भाजलेली आहे कडक कडक. मस्त तयार झालेल्या आहेत भाजी आणि पोळ्या. हॉटेलचा बेत आपण आज घरीच बनवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगत जा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि भाजी पण छान झालेली आहे. त्याच्यासोबतच आता कांदा घेतलेला आहे मस्त चिरून आणि अशा कडक कडक पोळ्या मस्त. चला तर भेटू नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.